जय महाकाल मित्रांनो, आपण आलेलो आहे पुणतांबा, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. हे पूर्वीचं नाव होतं, आता नाव बदललेलं आहे, त्याचं नाव झालेलं आहे आता अहिल्यानगर. तर मित्रांनो, इथं पुणतांब्याला खूप असे प्राचीन मंदिरं पण आहे आणि इथून लांब लांबून लोक ते पूजा विधी, दशक्रिया विधी, अजून काय ते नारायण नागवल्ली असे छोटे छोटे जे काय पूजा विधी राहतात ना, त्यासाठी इथं लांबून लांबून लोक येतात. आणि इथं खूप छान छान असे मंदिरं पण आहे मित्रांनो. हे बघा, हे समोरच दत्त मंदिर आहे मित्रांनो आणि समोरच आहे योगीराज चांगदेव महाराज यांचं मंदिर, समाधी मंदिर. तर तुम्हाला दाखवतो मित्रांनो, समोरच चांगदेव महाराज यांचं भव्य असं मंदिर आहे. खाली पहिले आपल्याला सुरुवातीला आहे ना विठू माऊली यांचं दर्शन होतं आणि मग त्यांच्या मागच्या बाजूला म्हणजे मा मागच्या साईडला वरती जाऊन यो योगीराज चांगदेव महाराज यांचं मंदिर आहे. हे बघा मित्रांनो, मंदिराच्या समोरचा परिसर. तर मित्रांनो, आपण जाते आता दर्शनासाठी. हे बघा, आलेच आहे बाहेर, चरण पादुका आहे. इथलं दर्शन झालं की आपण जाऊ आता आतमध्ये. हे बघा मित्रांनो, मी इथे येण्याचं कारण असं आहे की मला एक ट्रिप मिळाली होती गाडीला. तर मित्र म्हटला चाल आपण येऊ फिरून. म्हटलं ठीक आहे भाऊ, चला येऊ फिरून आपण पण. पुणतांबा अजून काही बघितलेलं नाही, चला म्हटलं माझ्या मित्रांना पण दाखवतो म्हटलं. हे बघा, गणपती बाप्पाचं मंदिर आलेलं आहे समोरच, मंदिराच्या समोरच गणपती बाप्पा यांचं मंदिर आहे. हे बघा, बाजूला तुळस आहे आणि खूप असं जुनं जुन्या पद्धतीने बनवलेलं मंदिर आहे बघा. नवीन तर नाही अजून, पण मग चालू आहे तसं, थोडं थोडं काम चालू आहे तसं त्यांचं. तर हे बघा मित्रांनो, इथं बोर्ड लावलेला आहे योगीराज चांगदेव महाराज समाधी मंदिर मागच्या साईडला. इथं पुढं पहिले माऊलींचं दर्शन घेऊ आपण. आणि इथं बाजूलाच संत नरहरी सोनार यांची मूर्ती आहे भव्य. त्यानंतर संत ज्ञानेश्वर महाराजांची मूर्ती आहे. हे बघा, विठ्ठल रखुमाई यांचं मंदिर आहे. त्यानंतरच संत नामदेव महाराज, संत तुकाराम महाराज यांची दोघांची मूर्ती आहे. हे बघा, मंदिराचा गाभारा असा आहे, वरती फोटो लावलेले आहे. जे इथले पुजारी म्हणा काही त्यांचे फोटो लावलेले साईबाबा त्यांचे. हे बघा, चांगदेव महाराज यांनी हे संत ज्ञानेश्वर महाराजांचे पाय पडताना ते दाखवते तुम्हाला.
तर मित्रांनो, विठ्ठल रखुमाईचं आपण दर्शन घेतलेलं आहे. आता आपण जातोय मागच्या बाजूने. बघा पायऱ्यांनी वर चढतोय आणि हे बघा समोरच योगीराज चांगदेव महाराज यांचं मंदिर आहे. हे बघा, हे मंदिर असं नदीकडे तोंड करून आहे मित-, मित्रांनो. हे बघा डायरेक्ट वरच्या साईडला, वरच्या मजल्यावर डायरेक्ट इतकी भव्य अशी दिव्य मूर्ती आहे. हे बघा चरण पादुका. हे बघा मित्रांनो, आता समोरच तुम्हाला नदीचा व्ह्यू दाखव व्ह्यू दाखवतो. हे बघा मित्रांनो, गोदावरी नदी कशी वाहते शांतपणे असं. हा रेल्वे पूल आहे मित्रांनो. हे बघा समोरच इथं खूप छोटे मोठे खूप सारे मंदिर आहे. तर दर्शन झालेलं आहे. तर आता आपण जाऊ खाली. तर हे बघा मित्रांनो, आपण आलेलो आहे आता श्री चक्रधर स्वामी महाराज मंदिर. इथून थोडंच म्हणजे थोडं पुढं गेलं का लेफ्ट साईडला मंदिर आहे. हे बघा मंदिराचा गाभारा. आपण सकाळी सकाळी लवकर आलेलो आहे, त्यामुळे इथं आहे ना थोडंसं साफसफाईचं काम चालू आहे. हे बघा, हे बघा मित्रांनो. तर मित्रांनो, चक्रधर स्वामी महाराज यांचं दर्शन झालेलं आहे. तर आपण जाऊ आता बाहेर एक्झिटकडं. हे बघा मित्रांनो, समोरच असे छोटे मोठे भरपूर असे मंदिर आहे. ते बघा. तर मित्रांनो, दर्शन घेऊन जाते आपण आता पुढे. इथं मित्रांनो दोन मंदिर आहे. माझ्या अंदाज काहीतरी समाधी मंदिर आहे तिथं. तर आता आपण जाऊया पुढे. हे बघा इथं मस्त असे झाड लावलेले आहे, पिण्याची पाण्याची टाकी पण आहे. तर आपण जाऊया आता बाहेर. खूप असा मोठा परिसर आहे इथं मंदिरासाठी दिलेला आणि खूप छान वाटतं मित्रांनो दर्शन घेऊन एकदम. आणि इथं समोरच आहे ना ते आयुर्वेदिक औषधी पण मिळतात असं सांगतात, पण आपण काही गेलो नाही तिकडं. हे बघा इकडं बाजूलाच मिळतात, गाडी लावलेली तिकडंच एक घर आहे तिथंच मिळतं. तर मित्रांनो आता आपण जाते बाहेर. तर मित्रांनो आता आपण आलेलो आहे सद्गुरू गंगागिरीजी महाराज मंदिराकडे. हे बघा मित्रांनो, तुम्हाला समोरच मस्त भव्य असं मंदिर दाखवतो. हे बघा, हे बघा मित्रांनो, कसं मंदिर आहे, खूप छान असं संत गंगागिरीजी महाराजचं मंदिर आहे मित्रांनो. मित्रांनो आता आपण जाऊया पुढे. आता आपण आलेलो आहे संत जनार्दन स्वामी महाराज मंदिराकडं आणि श्री काशी विश्वेश्वर खूप छान अशी ज्योतिर्लिंग आहे मित्रांनो. दर्शन करून खूप आनंद झाला. हे बघा, महादेवाचं दर्शन झालं म्हणजे खूप असं छान वाटतं मला. मला तर वाटलं आज असं दर्शनच होणार नाही, कारण मला रोज मंदिरात जायची सवय आहे. म्हटलं चला, पण तरी आज दर्शन खूप झालं, खूप आनंद झाला. हे बघा मित्रांनो, तुम्हाला पण दाखवतो ज्योतिर्लिंग आहे असं काशी विश्वेश्वरला जशी सेम ज्योतिर्लिंग आहे ना मित्रांनो, तशी इथं पण ज्योतिर्लिंग आहे. तर आता आपण दर्शन घेतलेलं आहे, तर आपण जाऊया पुढे. हे बघा मित्रांनो, नाव लिहिलेले काशी विश्वेश्वर मंदिर. हे बघा समोरच समोरच महादेवाची खूप अशी आकर्षक पिंड आपल्याला बघायला मिळते. हे बघा मित्रांनो, दोन पिंड आहे मित्रांनो, एक ही आणि एक ती मागे. हे बघा, हर हर महादेव शिवशंभू शिवशंकर नमामि. तर मित्रांनो आपण बसलो, पूजा केली. तर आपण आलेलो आहे आता बाहेर जनार्दन स्वामी महाराजांच्या मंदिराकडे. तर हे बघा मित्रांनो, इकडे जनार्दन स्वामी महाराजांचं मंदिर आहे. स्त्रियांना आत जाण्याची परमिशन नाही मित्रांनो, कारण जनार्दन स्वामी महाराजांना चालत नाही मित्रांनो. तर आपण समोरच जाऊया आता जनार्दन स्वामी महाराजांचं दर्शन घेण्यासाठी. हे बघा बाजूलाच पालखी आहे, तर आपण आत जाऊ, दर्शन घेऊ. तर दर्शन घेऊन आपण आलेलो आहे बाहेर मित्रांनो. तर कसे वाटले तुम्हाला इथले मंदिर, कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओत. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, कमेंट करा, फॉलो करा मित्रांनो, सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत. जय महाकाल मित्रांनो.